नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. महायुतीमधले दोन पक्ष, शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांच्यामधली नाराजी आता चव्हाट्यावर आलेली आहे. या महायुतीमधला वाद कुठेतरी आता समोर आलेला आहे आणि एक भूकंपच बोलू शकतो या दोन्ही पक्षांमधला आपण, कारण आज जेव्हा मंत्रिमंडळाची बैठक झाली तिथे शिंदेंच्या मंत्र्यांनी या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला आणि अनेक कारणं सांगितली, अनेक तक्रारी घेऊन ते मुख्यमंत्र्यांकडे गेले. नेमकं काय घडलं, शिंदेंच्या मंत्र्यांच्या नेमक्या काय तक्रारी आहेत, शिंदेंच्या शिवसेनेचा जिथे गड आहे त्या गडाला सुरुंग लावण्याचं काम भाजपचे पदाधिकारी करतायत का, या सगळ्यांबद्दल आदित्य ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे. मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. पहिल्यांदा तर आज मंत्रिमंडळाची बैठक झाली, ज्या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. शिंदेंचे काही मंत्री जरी उपस्थित असले तरी अनेक मंत्री या बैठकीला उपस्थित नव्हते. आता का नव्हते तर सूत्रांचं असं म्हणणं आहे की या मंत्र्यांनी या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. आता हा बहिष्कार का टाकला तर अनेक त्याची कारणं आहेत, अनेक तक्रारी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे प्रतिस्पर्धींना भाजप जे आहे, शिंदेंच्या शिवसेनेमधले जे काही प्रतिस्पर्धी असतील त्यांना भाजप त्या गडात जाऊन, त्या त्या ठिकाणी जाऊन आपल्या पक्षात घेत आहे, हा मोठा आरोप शिंदेंच्या मंत्र्यांनी केलेला आहे. नेमक्या त्यांच्या काय तक्रारी आहेत ज्या घेऊन ते मुख्यमंत्र्यांकडे गेले, जी माहिती सूत्रांनी दिलेली आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा जर आपण बघितलं तर त्यांची पहिली तक्रार आहे ती म्हणजे काय, तर भाजपचे नेते, नगरसेवक, पदाधिकारी यांचा पक्षप्रवेश जो आहे तो आपल्या पक्षामध्ये केला जातोय. सगळ्यात पहिली तक्रार जी या नेत्यांची आहे, मंत्र्यांची आहे, त्यांचं काय म्हणणं आहे की भाजप शिंदेंच्या शिवसेनेचे अनेक नेते, नगरसेवक, त्याचबरोबर पदाधिकारी यांचा पक्षप्रवेश आपल्या पक्षात करून घेत आहे. दुसरं काय, ज्यांच्या विरोधात निवडणुका लढल्या त्याच उमेदवारांना भाजप आपल्या पक्षात घेत आहे, म्हणजेच प्रतिस्पर्धींनाच भाजप आपल्या पक्षात घेत आहे. जिथे जिथे जो जो ज्या ज्या ठिकाणी जो शिंदेंचा गड समजला जातो, बालेकिल्ला समजला जातो, तिथेच भाजप जर ऑपरेशन लोटस जे आहे ते राबवत असेल तर महायुतीचा धर्म पाळला जात नाहीये, असा आरोप जो आहे तो शिंदेंच्या मंत्र्यांनी केलेला आहे. त्यांचं काय म्हणणं आहे तर संभाजीनगर, कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, कोकण या ठिकाणी भाजपने असे काही प्रवेश करून घेतले आहेत ज्याच्यामुळे युतीचा धर्म पाळला जात नाहीये. तिसरी जी गोष्ट आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की शिंदेंच्या अनेक नेत्यांना किंवा पालकमंत्र्यांना विश्वासात घेतलं जात नाहीये, त्यांना अनेक जे निर्णय आहेत ते घेतले जाऊ दे दिले जात नाहीयेत आणि निधी त्यांचा वळवला जातोय. त्यांनी पुढे असंही म्हटलेलं आहे की येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये युतीचा धर्म पाळला पाळला जात नाहीये, निधी मिळवण्यासाठी शिंदेंच्या मंत्र्यांना तारेवरची कसरत करावी लागतीये.
निधी मिळवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. त्याचबरोबर इतर तक्रारी असल्या तरी सगळ्यात महत्त्वाची जी तक्रार आहे ती म्हणजेच काय, तर प्रतिस्पर्धींना भाजप आपल्या पक्षात घेतो, याच्यामुळे होणार काय आहे तर युतीचा धर्म पाळला जात नाहीये आणि याच्यामुळे कुठेतरी त्या त्या मतदारसंघांमध्ये, त्या त्या ठिकाणी, त्या त्या वॉर्डामध्ये नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे सगळे प्रवेश सुरू झालेले आहेत आणि त्याच ठिकाणी जर भाजपने युतीचा धर्म नाही पाळला तर तो शिंदेंच्या शिवसेनेला मोठा फटका आहे असं या मंत्र्यांचं म्हणणं आहे. आणि याच सगळ्या तक्रारी घेऊन ते कुठे गेले तर मुख्यमंत्र्यांकडे गेले. मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय सुनावलेलं आहे ते पहा. सूत्रांनी काय माहिती दिलेली आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की मुख्य मुख्यमंत्री फडणवीस असं म्हणाले की या सगळ्यांची सुरुवात जी आहे ती उल्हासनगरमधून झालेली होती. म्हणजे काय तर सगळ्यात पहिल्यांदा शिंदेंच्या शिवसेनेने भाजपमधले जे काही माजी नगरसेवक असतील ते आपल्या पक्षामध्ये घेतले, सुरुवात शि-, शिवसेनेने केली आणि त्यानंतर आम्ही या सगळ्यांची सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले ते पहा. उल्हासनगरमध्ये तुम्ही या सगळ्यांची सुरुवात केली, तुम्ही करणार असाल तर चालवून घ्यायचं आणि भाजपने केलं तर चालणार नाही, असं होणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी या मंत्र्यांना सुनावलं असं सुद्धा कळत आहे. ही सगळी जी माहिती आहे तिथे उपस्थित असलेल्या ही सगळी सूत्रांनी दिलेली आहे. आता या सगळ्यांनंतर आदित्य ठाकरेंनी सुद्धा ट्विट केलेलं आहे आणि या सगळ्यांवरून आदित्य ठाकरेंनी नेमकी काय टीका केलेली आहे ती सुद्धा पहा. त्यांनी असं म्हटलं की असं कळतंय की आज मिंदे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला, ते तिथे गेलेच नाहीत का तर म्हणे राग आलाय, भयंकर राग मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपावर, निवडणुकीतलं जागा वाटप आणि म्हणे यांचा पक्ष फोडतायत म्हणून, याला म्हणतात चोर मचाये शोर. पण यांच्या स्वार्थापोटी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकणं म्हणजे महाराष्ट्राचा आणि इथल्या जनतेचा अपमान आहे. मंत्रिमंडळ बैठका जनतेचे प्रश्न सोडवायला असतात, तुमचे रुसवे फुगवे सांभाळायला नाहीत. पुढे आदित्य ठाकरे असंही म्हणतात, कसा चाललाय हा कारभार, महाराष्ट्रासाठी हे सगळं चिंताजनक आहे, चला आज परत कोणीतरी गावी जाणार असं म्हणत त्यांनी शिंदेंना सुद्धा टोला लगावलेला आहे आणि एकूणच शिंदेंच्या सगळ्या मंत्र्यांना सुद्धा सुनावलेलं आहे. आता या सगळ्या वादानंतर, या सगळ्या ड्राम्यानंतर उदय सामंत सुद्धा समोर आले आणि उदय सामंत नेमकं काय म्हणाले तर माझं टेस्ट होती, मेडिकल टेस्ट होती, त्याच्यामुळे मी बाहेर गेलेलो होतो, मी या बैठकीला उपस्थित राहिलेलो नाही. त्यांनी संजय राठोड का उपस्थित नव्हते, शंभूराज देसाई का उपस्थित नव्हते, त्यांनी कारणं दिली की कुठले कुठले मंत्री का उपस्थित नव्हते आणि त्यांनी असं सुद्धा म्हटलं की कुठलाही बहिष्कार टाकलेला नाहीये, हा फक्त एक योगायोग होता. आता उदय सामंतांनी आपली भूमिका मांडत सारवासारव करायचा प्रयत्न केला का, हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतोय. आता या सगळ्यानंतर बावनकुळे जे भाजपचे नेते आहेत, महसूल मंत्री आहेत, त्यांनी नेमकं काय स्पष्टीकरण ते दिलं ते सुद्धा पहा. बावनकुळेंनी जे स्टेटमेंट दिलं ते फार महत्त्वाचं आहे. ते काय म्हणाले, महायुतीमधील एकमेकांच्या नेते एकमे-, एकमेकांच्या पक्षात जाणार नाही असं आम्ही ठरवलेलं आहे, असं आम्ही बोललो होतो, पण त्यांनी असं म्हटलं हे सगळं सांगताना की मागच्या काळामध्ये काही अपरिहार्य घटना घडल्या. म्हणजेच काय, तर पहिले त्यांनी असं म्हटलं की भाजपमधून जे काही नेते आहेत, काही पक्षप्रवेश आहेत, ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये केले गेले आणि त्याच्यानंतर मग शिंदेच्या शिवसेनेतून सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केले गेले. एका प्रकारे बावनकुळेंनी सुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न केला, जे की मुख्यमंत्री म्हणाले सुरुवात शिंदेच्या शिवसेनेकडून झालेली आहे या सगळ्या पक्षप्रवेशांची आणि त्यानंतर भाजपने सुद्धा हे पक्षप्रवेश करायला सुरुवात केलेली आहे. एकूणच जर आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर आपण लोकल लेवलला बघितलं, ग्राउंड लेवलला बघितलं तर हे सगळे जे वाद आहेत म्हणजेच महायुती धर्म कुठेच पाळलेला दिसत नाहीये. कुणीही उठसूट कुठल्याही पक्षात जातंय, कुठलेही नगरसेवक आपल्या गळाला लावतोय आणि या सगळ्यांचा विचार केला तर कुठे आहे महायुती धर्म, कुठे पाळला जातोय हा प्रश्न उपस्थित होतो. आणि यावरूनच आता हा सगळा मित्रपक्षांमधला जो वाद आहे, महायुतीमधला, शिंदेची शिवसेना असेल भाजपमधला, हा एकूणच चव्हाट्यावर आलेला आहे. आणि आज या भूकंपाचा पहिला अंक होता. पुढे जाऊन निवडणुका जर आपण बघितलं तर आणखीन पुढे जाऊन काय चित्र पाहायला मिळतं हे आपल्याला पाहायला हे आपल्याला पाहायचंच आहे. पण आत्ता उघड अशा प्रकारे जेव्हा मुख्यमंत्री ज्या बैठकीला उपस्थित असतात, स्वतः त्यांचे नेते शिंदे उपस्थित असतात, तिथे अशा प्रकारे मंत्र्यांची अनुपस्थिती नेमकं काय दर्शवते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमची याबद्दलची काही मतं असतील ती कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.